लक्ष्मणराव इनामदार ह्यांच्याबद्दल मोदींना म्हणजे ते त्यांचा तो ॲडॉप्टेड किंवा दत्तक पुत्र म्हणून मोदींना गुजरातमध्ये ओळखलं जायचं, लक्ष्मणराव इनामदारांचे दत्तक पुत्र म्हणून. मोदींना संपूर्णपणे मोदींची जी घडण केली ती लक्ष्मणराव इनामदारांनी केली आणि याबद्दल मोदी खूप वेळा बोललेले आहेत. त्यांनी स्वतः त्यांचं चरित्र लिहिलेलं आहे लक्ष्मणराव इनामदारांचं, त्यांच्यावर गीतं कवनं रचलेली आहेत, त्याच्या CD काढलेल्या आहेत आणि त्यांच्या नावाने फार मोठं एक एज्युकेशन संकुल, ज्याला शिक्षण संस्था मोठी म्हणतात, ती अहमदाबादजवळ त्यांनी उभी केलेली आहे. कारण ते म्हणाले संस्कारातनं माणूस कसा घडवायचा, व्यक्तिमत्व कसं घडवायचं हे मला लक्ष्मणराव इनामदारांकडनं शिकता आलं. दुसरी व्यक्ती म्हणजे दत्तोपंत ठेंगडी. दत्तोपंत ठेंगडी हे भारतीय मजदूर संघ, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, अनेक संस्थांचे, म्हणजे त्यांना एक ऑर्गनायझेशन मॅन असंच म्हणतात. जगातल्या खूप मोठ्या संस्था त्यांनी उभ्या केलेल्या आहेत भारतातल्या, पण जागतिक पातळीवर जाणाऱ्या. दत्तोपंत ठेंगडी यांचाही मोदींबरोबर खूप संपर्क आला, तो आणीबाणीच्या काळात किंवा त्याच्या आधीमध्ये आला आणि त्यांनाही मोदींमधले संघटनात्मक गुण दिसले होते. संघटना कशी बांधावी, ती मोठी कशी करावी, त्याचं कार्य कसं राखावं, त्याचे एकूण कायदे कानून किंवा नियम म्हणा कसे बनवावेत आणि मुळात माणसांना कसं जोडावं संघटनेसाठी, हे ते मुख्यतः दत्तोपंत ठेंगडी यांच्याकडनं शिकले. आणि तिसरी मोठी व्यक्ती म्हणजे एकनाथ रानडे, एकनाथजी रानडे ज्यांना म्हणतात, ज्यांनी विवेकानंद केंद्र कन्याकुमारीला स्थापन केलं. एकनाथजी रानडेंचाही खूप मोठा प्रभाव मोदींवर पडला. विशेषतः आचरण कसं असावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकसहभागातनं काम कसं उभं करावं.
राष्ट्रीय स्वयं.